तर या होत्या आतापर्यंतच्या महत्त्वाच्या हेडलाईन्स आणि मुलुख महाराष्ट्राची सुरुवात करूयात मोठ्या राजकीय बातमीनं. बातमी आहे भाजपचे आमदार nitesh Rane यांचा अटकपूर्व जामीन अर्ज सिंधुदुर्ग कोर्टानं फेटाळलेला आहे. त्यामुळे राणेंना मोठा धक्का बसलेला आहे. अटकपूर्व जामिनासाठी तब्बल दहा तासांपेक्षा जास्त काळ दोन्ही पक्षांमध्ये जोरदार असा युक्तिवाद झाला आणि त्यानंतर न्यायालयानं हा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळलाय. santosh parab halla प्रकरणी नितेश राणेंना अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, त्यामुळे nitesh Rane यांच्यावर आता अटकेची टांगती तलवार कायम आहे. पोलिसांकडून नितेश राणेंचा शोध सुरू आहे. santosh parab halla प्रकरणात nitesh Rane अडचणीत सापडलेत. सत्र न्यायालयानं जामिनाचा अर्ज फेटाळल्यानं आता नितेश राणेंच्या समोर हायकोर्टात जाण्याचा पर्याय असणार आहे. दरम्यान या सगळ्या निर्णयाच्या नंतर आता थेट आपण कोकणात जातो. आपल्या सोबत उदय जाधव आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय. शिवसैनिकांनी या सगळ्याचा जल्लोष करायला सुरुवात केली आहे. उदय,
मी कणकवलीमध्ये आहे आणि कणकवलीमध्ये शिवसैनिकांनी जयघोषाच्या गजरामध्ये फटाक्यांची आतषबाजी सुरू केलेली आहे. गेले एक तास ते फटाके फोडतायत. जशी बातमी आली की nitesh Rane यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे, शिवसैनिकांनी जल्लोषाला सुरुवात केली आहे. आपल्यासोबत सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे विद्यमान अध्यक्ष आणि उमेदवार प्रमुख आघाडीचे सतीश, काय सांगाल, कशा प्रकारे जल्लोष साजरा करतायत, निकाल आलेला आहे, काय सांगाल?
यामध्ये nitesh Rane आणि santosh parab मारहाणीनंतर काही टीका केली होती की सामंत असतील राऊतसाहेब यांच्या वादातनं हल्ला झालेला आहे. आज न्यायालयाने निर्णय दिल्यामुळे आज निश्चित सिद्ध झालेले आहे की हल्ल्यामध्ये nitesh Rane आहे आणि निश्चितच आज न्यायालयामध्ये सर्व पुरावे पोलिसांनी सादर केल्यानंतर दोन दिवस युक्तिवाद झाल्यानंतर हा निर्णय न्यायालयाने देऊन हा जामीन फेटाळलेला आहे. ह्याचा अर्थ santosh parab मारहाणी प्रकरणात किंवा त्यांच्यावर जो हल्ला झाला आहे ह्याच्यामध्ये नितेश राणेचे सूत्रधार असल्याचा संशय पोलिसांनी आहे आणि त्या पद्धतीने हा जामीन फेटाळल्यामुळे हा आज या ठिकाणी नितेश राणेंची जी दहशत आहे दहशतवाद मोडीत काढण्याच्या दृष्टिकोनातून आज सरकारने पोलिसांनी जी कामगिरी केली आहे त्याचा जल्लोष आहे.
त्याचा जल्लोष आहे. आपण इथे पाहतो आपल्यासोबत आमदार देखील आहेत. शिवसैनिकांनी जल्लोष केलेला आहे, पूर्णपणे जिंकण्याची तुम्हाला खात्री वाटते का?
खरं तर चार वाजता जेव्हा मतदान झालं त्या सतीश चव्हाण नेतृत्वाखाली महाविकास आघाडीला शंभर टक्के मतदान झालं आणि हा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूनेच होईल आणि कायदे त्यामुळे निश्चितपणे आमचा विजय उद्या नऊ वाजता या ठिकाणी गुलाल आम्हीच उधळू.
तुला तुम्ही उधळते, परंतु आता इथे फटाके वाजवायला सुरुवात केली. nitesh Rane यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे, तुम्हाला आनंद होतोय?
नाही, nitesh Rane यांचा जामीन अर्ज खरं तर narayan राणेंनी केंद्राचा दबाव आणला होता, पोलिसांवर आरोप केले होते, उद्धवजींवर आरोप केले होते की आम्ही दबाव आणतोय म्हणून, परंतु जो पोलिसांनी तपास केला तो कायद्याने ग्राह्य धरला आणि कायद्याने या तपासाला पुष्टी दिलेली आहे. त्यामुळे नितेश राणेंचे वडील narayan rane यांनी आपल्या मुलगाला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये हजर राहावं आणि कायद्याला योग्य असं पोलिसांचा पोलिसांना जे काही हे असतील ते पोलिसांना सहकार्य करावं तपासामध्ये आणि निश्चित त्यामधनं कायदा सगळ्यांना समान असतो हे आजच्या निकालावरून दिसून आलंय. यासाठीच आमचा हा आनंद आहे.
nitesh Rane यांच्या वकिलांचं म्हणणं आहे की आम्ही आता हायकोर्टात दाद मागणार आहोत. हायकोर्टात ते आता दाद मागायला जाणार.
खरं तर ते हायकोर्टात दाद मागतील, परंतु आज त्यांनी खरं तर आज इथला निकाल त्यांच्या विरोधात गेल्यानंतर त्यांनी खरं तर पोलिसांना तपासात सहकार्य केलं पाहिजे होतं. कायद्याला प्रत्येकाला कायद्याचे मार्ग आहेत, कायद्याप्रमाणे मार्ग करतील, परंतु एखाद्याच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न जो नारायण आणि nitesh Rane यांनी केला ते आज कोर्टामध्ये पुष्टी त्याला झालेली आहे आणि यापुढच्या काळामध्ये ते सुधारतील अशी अपेक्षा आमची आहे.
भाजपचे आमदार nitesh Rane आहेत कुठे? ते लोकप्रतिनिधी आहेत, ते समोर येऊन त्यांची बाजू का नाही मांडत आहेत?
ते त्यांच्या वडिलांना माहिती आहेत, त्यांच्या बाबांना माहिती आहेत की आपण कुठे आहोत, त्यामुळे बाबांनीच खरं तर त्यांना हजर केलं पाहिजे. पण
पण narayan rane हे देखील पोलिसांना सहकार्य करत असल्याचं माहिती मिळते. त्यांना पोलिसांनी जबानीसाठी किंवा माहितीसाठी चौकशीसाठी देखील बोलवले, मात्र ते उपस्थित झाले नाहीत.
खरं तर त्यांनी केंद्रीय मंत्री म्हणून पोलिसांना पूर्ण सहकार्य केलं पाहिजे होतं. आज ते दिवसभर दोन तीन दिवस कणकवलीमध्ये आहेत. कणकवली पोलीस स्टेशनला पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे अशी भूमिका होती, परंतु ते कायदा न मानणाऱ्यापैकी आहेत आणि निश्चितपणे उद्याच्या निकालावरनं लोक कोणावर आहेत, लोकांना काय पाहिजे हे उद्याच्या निकालावरनं स्पष्ट होईल.
सिंधुदुर्गात पुन्हा एकदा राणे विरुद्ध शिवसेना हा संघर्ष टोकाचा झालेला पाहायला मिळतो.
खरं तर आमचा संघर्ष नाही, परंतु राणे जे चुकीचे करतात त्याला मात्र शिवसेनेचा नेहमीच विरोध आहे आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा विरोध राहील.
आपल्यासोबत संदेश पारकर. संदेश पारकर, काय सांगा, शिवसैनिकांनी जल्लोष साजरा केलेला आहे, हा जल्लोष उद्या पण बघायला मिळेल?
सिंधुदुर्ग जिल्हा बँकेच्या सहकार समृद्धी पॅनल हे त्या ठिकाणी निवडून येणार आहे. हा आत्मविश्वास आमच्या सगळ्या कार्य महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यामध्ये आहे आणि म्हणून उत्साहामध्ये उत्स्फूर्त असं मतदान हे पूर्ण या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे. आणि नक्की उद्याचा जो निकाल असेल हा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने असेल, सहकार समृद्ध पॅनलच्या बाजूने असेल. आणि जो काय दहशतवाद गेले काही दिवस या जिल्ह्यामध्ये nitesh Rane आणि राणे कंपनीने जो मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, संतोष परबवरचा चॉपर हल्ला असेल, त्याच्यानंतर प्रमोद वायंगणकर यांना म-, मतदाराला बेपत्ता केलेला असेल आणि अशा पद्धतीने द-, लोकांमध्ये भीती निर्माण करून या निवडणुका जिंक-, जिंकायचा अशा प्रकारचा त्यांचा नियोजित कट होता. पण हा कट त्या ठिकाणी अयशस्वी झाला. खरं तर नितेश राणेच या कटाचे संतोष परबांवर जे वार झाले किंवा जो हल्ला झाला या कटाचे ते सूत्रधार आहेत हे एकदा पुन्हा सिद्ध झाले. पोलिसांनी तशा प्रकारचा तपास केलेला आहे, तशी माहिती पोलिसांकडे मिळालेली आहे आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी आरोपी म्हणून त्या, अ, गुन्ह्यामध्ये, अ, पोलिसांनी घेतलेला आहे. आणि म्हणून आज कोर्टाने सुद्धा एक निर्णय देत असताना कायदा सर्वांसाठी समान आहे आणि जे जे या कटामध्ये सहभागी होते, सूत्रधार होते, त्यांचा जामीन अर्ज हा त्या ठिकाणी फेटाळलेला आहे. आणि म्हणून, अ, एक या जिल्ह्यातला जो संपूर्ण जो दहशतवाद आहे या दहशतवादाचा पूर्ण नायनाट झाला पाहिजे अशी जिल्हावासियांची भूमिका आहे आणि म्हणून तशाच पद्धतीनं आमचं, आमची भूमिका त्या ठिकाणी आहे. आणि मला विश्वास आहे की जो राजकीय इतिहास म्हणजे गेल्या अनेक वर्षाचा ज्या ठिकाणी सातत्यानं हत्या झाल्या, सातत्यानं अनेक महिलांचे कुंकू पुसले गेले आणि हा इतिहास पुन्हा एकदा या जिल्ह्यामध्ये उभा राहतो पाहतो, पा-, पाहतोय. आम्ही हा इतिहास पुन्हा त्या ठिकाणी होऊ देणार नाही. दहशतवादाला तशाच पद्धतीनं शिवसेना त्या ठिकाणी उत्तर देईल. आणि आज कायदे इतके त्या ठिकाणी कडक झालेले आहेत त्याच्यामध्ये अशा प्रकारचे सूत्रधार हे सुटू शकणार नाही. आणि nitesh Rane यांना मी सातत्यानं हे गुन्हेगार प्रवृत्तीचे आहेत, अनेक आरोप अनेक गुन्हे हे आज त्यांच्यावर आहेत आणि म्हणून अशा प्रकारचा लोकप्रतिनिधी आमच्या मतदारसंघाला आमदार म्हणून काम करतो हे आमच्या मतदाराचं, मतदारांचं सगळं दुर्दैव आहे.
ठीक आहे ठीक आहे हा संघर्ष अधिकच चिघळत चाललेला आहे हे स्पष्ट आहे. दरम्यान जेव्हा आज सिंधुदुर्ग न्यायालयामध्ये दोन्ही बाजूनी जोरदार असा युक्तिवाद झाला, त्यानंतर न्यायालयानं हा अर्ज फेटाळलेला आहे. या निर्णयाच्या नंतर नितेश राणेंचे वकील संग्राम देसाई यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली जाणून घेऊयात.
हायकोर्टमध्ये डेफिनेटली जाणं एक ऑप्शन आहे. या संदर्भात योग्य ते आम्ही सगळे डिस्कशन करून डिसिजन घेऊ, पण मोस्ट प्रोबेबली आम्हाला हायकोर्टमध्ये जावंच लागेल. जसं मी काल सांगितलं होतं त्याप्रमाणे जर समजा इकडे नामंजूर झाला तर या न्यायालयाचा निर्णय हा फायनल असतो, त्याच्याविरुद्ध जर काय करायचं असेल अपील तर आपल्याला हायकोर्टमध्ये करावं लागेल.
पण आता जर आता वेळ जर आपण बघितली तर हायकोर्टाची वेळ संपलेली आहे.
नाही, हायकोर्टमध्ये असं लगेच आत्ता गेल्यामुळे होतच नसतं कधी अदरवाईज, पण आम्हाला उद्या जरी फाईल करायला लागलं तरी ते बोर्डवरही पण थोडा वेळ लागतोच त्याला.
तुम्हाला हाय
तुम्हाला ऑर्डर कॉपी नितेश राणेंच्या अ, अर्ज फेटाळची.
अजून मिळालेली नाही आहे, त्यामुळे त्याची कारणं काय आहे ती कळली नाही. परंतु एकंदरीत जे ऑनरेबल जजनी आम्हाला सांगितलं डायसवरनं ते असं की ते मोबाईल फोन होते ते जप्त करायचे, त्याकरता कस्टडीची गरज आहे.
सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्यासाठी आज मतदान पार पडलं आणि अत्यंत चुरशीची अशी ही तगडी फाईट या सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मध्ये झाली. ती म्हणजे सहकार पॅनल आणि नारायण राणेंच्या पॅनलमध्ये, भाजपच्या पॅनलमध्ये. त्यामुळे या संपूर्ण लढाईकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली, कारण आज ज्या प्रकारचा तणाव सगळा निर्माण झालेला होता, दोन्ही बाजूनी प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली आणि दावे प्रतिदावे करण्यात आले. सिंधुदुर्ग जिल्हा बँक जी आहे ती त्यांची निवडणूक अत्यंत गाजतीय. मतदानाच्या केंद्राच्या बाहेर कार्यकर्ते आज आक्रमक झालेले दिसले, एकमेकांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करताना दिसले. तर शिवसैनिकांनी जोरदार फटाके फोडत आधीच आपण जिंकलो अशा प्रकारचा दावा त्यांनी केलेला आहे. एक विश्वास व्यक्त केलेला आहे शिवसेनेनं जिंकण्याचा. त्यामुळे आजच्या या संपूर्ण निवडणुकीकडे लक्ष लागलं, उद्या याचा निकाल येणार आहे. यानंतरची बातमी आहे ती म्हणजे एका मोठ्या राजकीय गौप्यस्फोटाच्या संदर्भातली. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर राज्यात सत्तांतर झालं आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे एकत्र आले, महाविकास आघाडी सरकार स्थापन झालं. पण त्याच्या आधी या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांनी एकत्र यावं याच्यासाठी राष्ट्रवादीला गळ घातली गेली, तेही पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून. असा गौप्यस्फोट राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केला. पण या सगळ्या दाव्यावर भाजपनं मात्र नेमकं काय म्हटलंय जाणून घेऊयात, त्याबद्दलचा खास रिपोर्ट.
शरद पवारांचा मोठा गौप्यस्फोट. भाजप राष्ट्रवादी एकत्र येण्याबाबत झालेली चर्चा, भाजपचा प्रस्ताव फेटाळल्याची पवारांची माहिती. दोन हजार एकोणीस मधील पडद्यामागच्या घडामोडी उघड.
राज्यात दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सत्ता स्थापन करण्यावरून पडद्यामागे मोठ्या प्रमाणात राजकीय घडामोडी घडल्या होत्या. त्या घडामोडींवरून शरद पवारांनी पडदा उठवलाय. एका वर्तमानपत्राला दिलेल्या मुलाखतीत पवारांनी दोन हजार एकोणीस मधील घडामोडींबाबत गौप्यस्फोट केलाय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निकालानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत राज्यात राष्ट्रवादी आणि भाजपनं एकत्र येण्याबाबत चर्चा झाली होती. राष्ट्रवादीसोबत सत्ता स्थापन करण्याची मोदींचीच इच्छा होती. मात्र आपण स्वतः पंतप्रधानांच्या कार्यालयात जाऊन आमची भूमिका वेगळी असल्याचं स्पष्ट केलं, असं शरद पवार म्हणाले. त्याचवेळी भाजपसोबत सरकार स्थापन करण्यासाठी अजित पवारांना आपण पाठवलं नव्हतं, असंही पवार म्हणाले. जर आपण अजित पवारांना तिथे पाठवलं असतं तर त्यांनी अर्धवट काम केलं नसतं, असंही पवार म्हणाले. दरम्यान भाजपकडून एकत्र येण्याबाबत प्रस्ताव आल्याच्या बातमीला नवाब मलिकांनी देखील दुजोरा दिलाय.
की राष्ट्रवादी आणि भाजपच्या एकंदरीत सरकार बनवण्याबाबत आमच्या पक्षांतर्गत त्याच्या बाबतीत बैठका झाली होती आणि त्याच्यात निर्णय झाला होता की आपण भाजपसोबत जाणार नाही.
शरद पवार ज्या अर्थी हे सांगतायत त्या अर्थी ते खरं असायला हवं, कारण त्यावेळी भाजप सरकार स्थापन करण्यासाठी प्रचंड आग्रही होता. त्यामुळे त्यांना महाराष्ट्रात काहीही करून सत्ता स्थापन करायची होती, असा टोला शिवसेना खासदार संजय राऊतांनी लगावलाय.
काही करून महाराष्ट्रात त्यांना सत्ता स्थापन करायचीच होती आणि मग ह्याच्याशी बोला, त्यांच्याशी बोला, हे फोडा, अजित पवारांना गाठा, आमच्या लोकांना गाठा, हा त्यांचा एक फार मोठा उपक्रम त्या काळात सुरू होता. शरद पवारांना आणि त्यांच्या पक्षाला ऑफर होती अशा प्रकारे आणि ते कुठून काय बोलणी चालू ह्याचे ह्या याविषयी मलाही माहिती आहे आणि त्या संदर्भात तेही आमच्याशी बोलले होते.
दरम्यान पवारांच्या या गौप्यस्फोटावर भाजपनं सवाल उपस्थित केलाय.
सव्वीस महिन्यानंतर मोदीजींसारख्या ज्येष्ठ नेत्यांबरोबर संवाद सव्वीस महिन्यानंतर डिक्लेअर करण्याची परवानगी असेल तर मी तर पवारसाहेबांच्या दृष्टीने खूप छोटा माणूस आहे. मला जे बेचाळीस वर्षाच्या चळवळीतून जे विश्लेषण आहे, जे इंट्युशन आहे, ते मांडायची परवानगी आहे. तर माझ्या विश्लेषणात असं सांगतात की अरे बाबा हे ढासळायचं आहे तर पहिलं कोण जाणार बीजेपीबरोबर, अशी स्पर्धा चालल्याचं फीलर्स हे व्यक्त होत आहेत.
दरम्यान फडणवीसांसोबत झालेल्या पहाटेच्या शपथविधीवर बोलणं अजित पवारांनी टाळलंय.
मला त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही. एक मिनिट, मी सुरुवातीलाच सांगितलेलं आहे, त्याबद्दल मला काही बोलायचं नाही. ज्यावेळेस मला वाटेल त्यावेळेस मी बोलीन, तो माझा अधिकार आहे.
पवारांच्या या वक्तव्यामागील गणितं ही भूतकाळातील घडामोडींना उजाळा द्यायची आहेत की भविष्यात डावाची आखणी करण्याचे हे संकेत मानायचे, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.
या राजकीय बातमीनंतर बातमी महाराष्ट्राची काहीशी चिंता वाढवणारी आहे, कारण ओमायक्रॉनचा संसर्ग राज्यात वाढत चालला आहे. राजेश टोपे जात बोलतायत, आपण थेट जातोय.
बद्दल सर्वांचं मत त्या दृष्टिकोनातून आहे आणि त्या अनुषंगाने योग्य ते निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातूनचा विषय होऊ शकेल. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की साधारणपणे आता टेस्टिंग कशी करावी, तर टेस्टिंगच्या संदर्भात एस जीन टार्गेट फेल्युअर म्हणजे एस जी टी एफ हे जे किट आहे की ज्याच्या माध्यमातून ओमायक्रॉनचं डिटेक्शन होतं, तर हे मोठ्या संख्येने या दहा पंधरा दिवसामध्ये आपण वापरावं आणि आज जे पॉझिटिव्ह येत आहेत त्यामध्ये डेल्टा किती आहेत आणि ओमायक्रॉन किती आहेत याचा अचूक निदान किंवा आयडेंटिफिकेशन हे या एस जीन टार्गेट फेल्युअर म्हणजे एस जी टी एफ किट्सच्या माध्यमातून होऊ शकेल. तर तो एक निर्णय झाला की एस जी टी एफचा मोठ्या पद्धतीनं आपण ओमायक्रॉनचं पर्सेंटेज काढण्याच्या दृष्टिकोनातूनचा उपाय त्यामध्ये आपण करत आहोत. ट्रीटमेंटवर जी चर्चा झाली त्यामध्ये मॉल्नोपिरावीर ही मॉल्नोपिरावीर साधारणपणे केंद्र सरकारने सुद्धा आणि आपण स आता टास्क फोर्स आपल्या महाराष्ट्राच्या टास्क फोर्सने सुद्धा मान्य केलेलं अँटीव्हायरल ड्रग आहे आणि त्या अँटीव्हायरल ड्रगच्या अनुषंगाने योग्य प्रमाणात त्याची खरेदी व्हावी आणि त्याचा रॅशनिंग योग्य प्रमाणात व्हावी. मागे जसं रेमडेसिवीरला काही त्रास झाला तसा होऊ नये या दृष्टिकोनातूनचं सुद्धा एक प्रॉपर रेग्युलेशन त्या ठिकाणी करण्याच्या संदर्भात सुद्धा या बैठकीमध्ये निर्णय झाल्यात आलेला आहे. आणि वॅक्सिनेशनच्या संदर्भात जो निर्णय झाला, ज्यामध्ये जे केंद्र सरकारने आता पंधरा ते अठरा वयोगटातील मुलांचं वॅक्सिनेशन करण्याचा निश्चय झालेला आहे, त्यामध्ये साधारणपणे स्कूल्स बंद केल्याने नंतर यांचं आपल्याला हे होऊ शकणारच नाही आणि त्यामुळे स्कूल्स या सगळ्या एज ग्रुपच्या चालूच राहायला पाहिजेत आणि त्यांना स्कूलमध्ये वॅक्सिनेशन न करता त्यांना वॅक्सिनेशन सेंटरवरच ज्या पद्धतीनं एक क्लिनिकल टूर काढून ग्रुप्सने किंवा त्यांना बसेसने विथ प्रॉपर कोविड अनुषंगिक वर्तणुकीच्या माध्यमातून त्यांना घेऊन जाऊन वॅक्सिनेशन पंधरा ते अठरा वयोगटाला गती द्यावी अशाही स्वरूपाने जो विचार व्यक्त करण्यात आलेला होता त्यालाही तत्वतः निश्चित प्रकारे मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे या स्वरूपाने वॅक्सिनेशनमध्ये सुद्धा आपल्याला लक्ष घालायचं आहे. पण वॅक्सिनेशन जो काही आता एकूण नव्वद टक्क्याच्या दरम्यान एटी एट नाईन्टी पर्सेंटपर्यंत फर्स्ट वॅक्सिनेशनचा डोस झालेला आहे आणि फिफ्टी सेवन फिफ्टी एट पर्सेंटपर्यंत सेकंड वॅक्सिनेशनचा डोस झालेला आहे. तर या राहिलेल्या उर्वरित लोकांना सुद्धा लवकर वॅक्सिनेशन झालं पाहिजे किंवा जे स्टेट ॲव्हरेजपेक्षा कमी असलेले जिल्हे आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीत स्टेट ॲव्हरेजच्या दरम्यान आलंच पाहिजे, या दृष्टीनं त्यांना बंधनकारक करणं गरजेचं आहे असाही विचार मान्य जाण्या करण्यात आलेला आहे. आणि त्या संदर्भाने सुद्धा माननीय मुख्यमंत्री आणि आम्ही सगळेच लोक प्रशासनाची बैठक येणाऱ्या दोन दिवसाच्या आतमध्ये घेणार आहोत आणि जे जिल्हे वॅक्सिनेशनमध्ये कमी आहेत त्यांना कुठल्याही परिस्थितीत स्टेट ॲव्हरेजपेक्षा वर गेलंच पाहिजे हे बंधनकारक असणार आहे आणि त्या दृष्टीनं कार्यवाही किंवा उपाययोजना त्या त्या जिल्ह्यांना कराव्या लागणार आहेत. जे काही आता एकतीस डिसेंबर उद्या आहे आणि एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने आणि नवीन सुरू होत असलेल्या वर्षाच्या पार्श्वभूमीवर किंवा मध्यरात्रीच्या अनुषंगाने माझं आज आपणा सर्वांशी बोलत असल्यामुळे मी एवढंच सांगेल की नवीन वर्षाचं स्वागत करत असताना मी आपल्या सर्वांना मनापासूनच्या शुभेच्छा देईन. नवीन वर्ष हे निश्चित प्रकारे कोरोनापासून मुक्ती असलेलं वर्ष दोन हजार बावीस असावं.
तेव्हा राज्यातल्या कोरोनाचा संसर्ग हा वाढतोय, दुपटीचा वेग सुद्धा प्रचंड आहे आणि त्यामुळे राज्यात तिसऱ्या लाटेला सुरुवात झाल्याचं अधिकृतरित्या सांगण्यात आलेलं आहे. निश्चितपणे महाराष्ट्रासाठी, देशासाठी मोठी चिंतेची बाब आहे. घराबाहेर पडताना मास्क वापरा, सॅनिटायझर वापरा, गर्दी टाळा आणि तुमचं लसीकरण पूर्ण झालं नसेल तर ते सुद्धा करून घ्या. आपल्याला कोरोनापासून सुरक्षित राहायचं असेल. यासोबत बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.